त्याच्यामुळे जी आज त्यांच्या पायाखालची माती घसरली आहे, त्याच्यामुळे तिथले विद्यमान खासदार हे राष्ट्रवादीच्या लोकांना एकत्र घेऊन, काँग्रेसच्या लोकांना एकत्र घेऊन केविलवाणी धडपड करतायत. त्यांचं कार्यकर्तृत्व काय आहे, त्यांनी आपलं कार्यकर्तृत्व सांगावं आणि मग त्यांनी काम करावं. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, मी आता सांगितलं की 1070 कोटीची कामं ही मी गेल्या 2 वर्षामध्ये आणलेली आहे. तर त्यांनी असं त्यांना ठोकपणे सांगता आलं पाहिजे ना, हे मी आणलं म्हणून. काही नाही, तसं त्यांनी काही केलेलंच नाही. दुसऱ्यांनी केलेल्या कामाला ते टॉवर्स आहेत, टॉवर्सची ज्याला मान्यता त्याला मी पालकमंत्री होतो, मी स्वतः मुंबईच्या हेड ऑफिसला गेलेलो होतो. ते टॉवर मंजूर करून घेण्यामध्ये माझी सुद्धा मोठी हे होती. माझ्याच मतदारसंघामध्ये भूमिपूजन करतात आणि मला साधं निमंत्रण सुद्धा देत नाही. त्यांना माणुसकी नाही, पण आम्ही माणुसकी सोडणार नाही, आम्ही त्यांच्याबद्दल काय वाईट बोलणार नाही. निदान जिल्ह्यातलं वातावरण तरी खराब करू नका, एवढी माझी त्यांना विनंती आहे. आणि एक गोष्ट सांगतो सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना सुद्धा, बघा आमचे स्वतः शिवरामराजे भोसले होते, 5-5 वेळा निवडून आलेले आहेत, पण मंत्री होऊ शकले नाही. मंत्री होणं हे एक नशिबाचा भाग असतो आणि त्याच्यामुळे जे आपले मंत्री आहेत ते मंत्रीपद दुसरा आमदार झाला म्हणून त्याला मंत्री कोण करत नाही. मंत्री ही एक संधी असते आपल्या भागासाठी काहीतरी करण्याची. त्याच्यामुळे मग तो केंद्रातला मंत्री असू दे, तो राज्यातला मंत्री असू दे, ते मंत्रीपद त्याचं नसतं, त्या भागातल्या जनतेचं ते मंत्रीपद असतं. आणि त्याच्यामुळे कोणीतरी जे काय प्रचार करतात आम्ही अमुक करू तमुक करू, ह्याला काही अर्थ नसतो. आज राणेसाहेब समजा मंत्री आहेत आणि उद्या ते मंत्री राहिले तर जिल्ह्यात काहीतरी करू शकतात. उद्या तिथं दुसरा आलेला खासदार हा मंत्री होईल असं काय नाही. किरण सामंत हे एक तरुण आहे, म्हणजे या एक टर्म त्यांनी काढले तर दुसऱ्या टर्मला ते मंत्री होऊ शकतात. ते वय त्यांच्याबरोबर आहे, त्याच्यामुळे दोघांपैकी कोणालाही मिळालं किंवा आणि कोणी कॅन्डिडेट एकमताने दिला, आम्ही त्यांचा प्रचार करणारच, परंतु आम्ही आमचं तिकीट हे किरण सामंतांसाठी मागणार, भाजपचे आदरणीय राणेसाहेब किंवा आणि कोणासाठी तरी मागतील, हा त्यांचा अधिकार आहे. शेवटी वर काय ठरेल दिल्लीला, ते दिल्लीला ठरवताना काय एकट्याला हे करून द्या, तिथं लोकशाही आहे, लोकशाहीचा कोण लोकशाहीचा कोण म्हणू शकत नाही. म्हणून 3-3 आमचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री जातात आणि त्यांच्याबरोबर अमित शहाजी बैठक घेतात आणि नंतर कॅन्डिडेट ठरवतात. आम्ही जर आमची लोकशाही आमच्या पक्षामध्ये एवढी राबवतो तर सरकारमध्ये आम्ही ती राबवतोच 100%.
भाई, प्रकाश आंबेडकर आहेत.
भाई, एक शेवटचा आहे माझा प्रश्न.
प्रकाश आंबेडकर वंचित आघाडीचे आहेत.
शेवटचा नाही.